गर्व, गर्व कशाचा? जन्म दुसऱ्यांनी दिला, नाव दुसऱ्यांनी ठेवलं, शिक्षण दुसऱ्यांनी दिलं, रोजगार दुसऱ्यांनी दिला, इज्जत दुसऱ्यांनी दिली, पहिली आणि शेवटची आंघोळसुद्धा दुसरेच घालणार, मरणानंतर संपत्ती दुसरेच वाटून घेणार आणि स्मशानभूमीत दुसरेच घेऊन जाणार. तरी संपूर्ण आयुष्य माणसाला कोणत्या गोष्टीचा गर्व हे सांगता मात्र कठीणच. दुःख इतकं नशिबवान आहे की ज्याला प्राप्त करून लोक आपल्या माणसांना आठवतात. धन इतकं दुर्दैवी आहे की ज्याला मिळवून लोक नेहमी आपल्या माणसांना विसरतात. किती विचित्र आहे ना? माणसांच्या शरीरात सत्तर पर्सेंट पाणी आहे, पण जखम झाली की रक्त येतं. आणि माणसांच्या आणि माणसांचं हृदय रक्ताचं बनलेलं असून हृदय दुखवलं की डोळ्यातनं पाणी येतं. जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. आपलं वय व पैसा याच्यावर कधीच गर्व करू नये, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपत असतात. मृत्यूनंतरचे हेच कडू सत्य. पत्नी दरवाजापर्यंत, समाज स्मशानापर्यंत, पुत्र अग्निदानापर्यंत, फक्त आणि फक्त कर्मच शेवटपर्यंत. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझं हे म्हणणं पटलं असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा.